कुल्ली कशी शंभराक कितके?
ते घेणाऱ्यांका माहिती.
नाही सांग, शंभराक तू कितके दितलो?
माहित नाही, मी ऐकूक जाणार ना.
मारियोची मारियोची भाजी.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आहे तुमचं लाडको gabitmanus, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो आज मी टब आणि घेऊन जातोय बुडियो वडूकत कुर्लेकत. पण आज विषय कसो असा माहिती आहे, माझा दादा आहे ना असा, बाबा आहे ना असा, आपापल्या काय गेले धंद्यात, त्याच्यामुळे आज ह्या सगळ्या माझ्या एकट्या इल्लेला, त्याच्यामुळे माझ्यात पकरान झालेली असा. पण बघिया एकटे सुद्धा धंदे करतात माहिती आहे आम्हा. आणि आमच्या इकडे जातात पगार एक एकटे, तीन चार तीन चौघ जण असतात ते जातात, एक एकटेच जातात. त्याच्यामुळे तुम्ही काय दाखवायचे एक एकटो जाऊन कसा काय वावरा व्हाया, काय कसं धंदो करू. तर आता लागा बिगा एकट्याकच लागताला, सबज सुकती असं म्हणजे जास्ती वाईट लागाचा लागताला, त्याच्यामुळे बघूया कसा काय व्हिडिओ व्हिडिओ काढू गावता तो. तर बघूया आता चला. तर पगाराकडे इल्लेलं असं आमच्या सगळी बुडी मारलेली आहे, त्याच्यामुळे रिकामी पगार मशीन मशीन हळद बांधून ठेवतोय मी या. बरं होरा गाण्या हरते लोक या कौल सगळा सामान या आमचा बिमचा सगळा असं. चला तर आता लागतंय मी या, उशिराही जातलो. तर मित्रांनो आता लागान बिगान झाला, चाली भरलो, करता घालला असा. आता बुडी ओढूक जाऊया, बघूया काय गावला आता कुर्लेंका. तर मित्रांनो मी आता बुडी ओढूच्या जागेत दिलेलं असं आणि मशीन बंद केलं की त्या सांग. तर आता वल्यार ओढतले मी वल्यान जाऊन, कारण मशीन जर गेलोय तर पकरान जातली. तर असे एकट्यान सुद्धा वलवचा आणि टपणी असत. असे दोन वले घालू गय, असे दोन वले घातलं, हय एक आणि हय एक, काय वलवंक लाग बघू नको एकट्यान तर एकट्यान. तर आता बुडी इकडे जाऊया, बघूया बोई खय असत ती. बोया इल्लाला असा बोया धरलं दिसता पहिली एक, पहिले दोन इल्लेले असत कुर्ले. फार एका तरी फार एका तरी फार पहिले दोन इले. बघ पुढे काय आता. आता काय त्या वाघळी आहे, वाघळी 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 आड मरे घरी तरी आड त्याच्या दोन आडल्यान झाला कांतीवर. या गाणी अर्ध्यान काय जात ही वाघळीच. वाघळीचा शेल खूप वाईट हा लागत. कुर्ली खंय गेली कशाला एक बारके पिचू गेला संपला तेव्हा आता येत हे बघ नदीत एक इली ना आता ह्या काय सांगू ह्या बघा साप सापला चार नाही गेलं झालं सपलं आपलो धंदो. मित्रांनो वडून तर झालेले असं दोन्ही बुडिये. एका ह्या बुडियेक थोडेसे कुर्ले असत किरकोळ आणि त्या बुडियेक तर दहा एक जाती झाले तर ते सुद्धा. तर मित्रांनो आता बुडिये बिडिये माझे ओढून झालेले असं दोन नेटी असा काय नाही आज बारीक सारीक गावलेला असा कुर्लीच नाही तर गावतली खायची मा उसके मासे बांधलेले तरी खाऊ म्हणजे इली तर इली फारली तर फारली अशी कालही गावलेले पण आज नाही द्या करतय काय मला आणि अर्धा पाऊण टप तरी जातले. आता दिवसाचा भागला कसा कसा आहे झाला. तर आता बाकी या वरते काढून कोण गावतो काय नाही तर मग खरं वाटायला मग बाकी कोण गावलो तर वरती घेऊया. वरते घेऊचे हाल वाज जास्ती यायचं. बाकी काय नाही मोठा दर्यात बिर्यात काय टेन्शन नाही आणि ढकलू काय काय असं मोठं विषय नाही. पण ह्याकाच वरते गायताना पकरान झालं सबन म्हणजे एकटो काय लागतले वरती, त्याच्यामुळे आता बघूया कसा कसा कायदा. चला तर आता डायरेक्ट वरतीच भेटूया. मित्रांनो येळक तर कोण दिसणार नाही असा, त्याच्यामुळे हे एकट्याकच येताला दिसता सगळा. नाही नाही ना धरत्याने लाईट डायरेक्ट येळेक कोण नाही दिसणार.
इलोय ते कळले फायबर आता बघूया तो कोणी एक येता बाबा फायबरच येता. जमता तितक्या घेऊया वर. सुरू काय काय तर मित्रांनो मग सुरूच आहे फायबर इला तितक्यातच. मग आता दोघे जण आम्ही एकामेकाचा फायबर वरती काढतलो, टेन्शन नाही, बघूची गरज नाही. आता लांगला लाग उर एक तर कागदी होडा हलक्या, त्याच्यामुळे एक दोघ जण दोघ जण खूप झाले. त्यांचा आता हळूहळू लागतो, आमचा हळूहळू लागतो. समजलं? आता वरती काढूया. चला आम्ही पद्धतशीर फायबर वरती काढलेला असा त्यांचा आणि आमचा दोघांचा वरती घेतला. आता ह्यो म्हाल गावलो तो वाटा हो आम्हाला तर वाटा येते आता मी. तर मित्रांनो वाटाव घेतलेला असं मी ह्या बघ वाटाव चालू केलेला असं आणि हे कुर्ले वाटाव झालेले असत. आणि ही मित्रांनो मा कुर्ली मँगसाणी हा म्हणजे काय सांग ती बरी असता मग डग्गळ कुर्ली ती मग कवात सोडटा आणि त्याच्यानंतर ही त्याच्यातला असा बाहेर येता कवा दुसरा जीव. पण ह्यो आता घट जाऊन ह्यो पासाक गावलो आमच्या आणि ह्यो मेलो हा. ही नरम कुर्ली मँगेल्ली म्हणजे ती कवात सोडल्यानंतर काय साप कसो काच सोडटा आणि जाता तशी कुर्ली कवात सोडटा पुरी आपला पुरा आंग आणि कवार दुसरा नवीन येता त्याका काय मग ही अशी नरम नरम अशी जाता. असे वाटाव आहे ही वाटायला वाया वाया तर आधी खाऊंक लाग बरा बरा जीवाक वाया आता ताजा ताजा वाया वाया तर म्हणजे काय काय गावता आता गावताला ताजाच गावताला मग. काय ते चिखलार पडले म्हणून माझ्या पाण्यात बुडे इथे असे. चिखल लागलो तेंका मा. ह्या बुडियाक तसं काय जोरच नाही, एक आम्हीच असं. मित्रांनो या वागळीचा सांगते कसं असतं समजलं मग. मित्रांनो ही वागळी समजला, वागळीचा कसा असतं ना, ह्याचा शेल असता मा तो वाईट असता जाम, म्हणजे विषारी. ह्यात कसा जाताना सरळ कचकन जातली आणि ओढते म्हणा असं आणि मग वडी बिडी जाम मारतात, मग जामच म्हणजे इंजेक्शन फांगेशन घेऊन मग. मित्रांनो माझ्यासारखं भानू काका सुद्धा एकटोच गेलो आणि तो एकटोच जाता रोज टिया. आणि अनिश येयलो लागा लाग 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 जरा मसाला ओ राहिलीस. आणि ह्याका काय दिसणार नाही, ह्याका गेलो काय माहिती, पापलेटा गेल्ला आहे का? आणि ह्यो पापलेटाक गेलेलो, ही पापलेटाची जाळा नाही याकय ना, याकय ना, याकय गाव नाही रिक्या मिटप असा तर लागतो आता मित्रांनो आम्ही चला. आणि मित्रांनो आमच्या टू पॉईंट फाय पेक्षा मशीन अलग असा, ह्या थ्री पॉईंट फायचा असा. फॅन सिस्टीम बिस्टीम ही कशी असा तेव्हा. आणि ह्या असा तोच ब्रँडचा समजलं, ही टाकी वरतीनच असता ह्याच्यात. आणि मित्रांनो ह्याची मा ह्याची रेषेची बिशीची मा रेस देऊची सिस्टीम अलग आहे. ह्या ह्याच्यावर काय ना रेस ही ह्याच्यावर बघ असा वरते खालते वरते खालते करूच्यानी. आणि ह्या फक्त हँडल धरूचो व्यवस्थित काय तो. आणि ह्यो गेअर आणि ही सिस्टमॅटिक अशी असा ह्या मसनीची. चला तर आता <laughs> आता मी वाटावून जातोय माझो माल गावलेलो. मित्रांनो ह्यो सुद्धा ज्ञाने एकटोच जाता आमच्यासारखो, कायमच ह्यो एकटो जाणारो. आणि ह्या मशीन असा माझ्यासारख्या टू पॉईंट फाय. आणि ह्यो गेलेलो हेका कुर्ले गावले आहेत वाटता, ते हो दिसत काहीतरी काहीतरी कुर्ले असत तेका किती बा असत असत रे असत रे लाग रे.
कुर्ले असत रे गावले.
आणि ह्यो झील त्याचो इलो तारमा वाढून वर लागा बाबा इथं लागलीस. हा हा लागलीस उर इलीस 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 हा हा हा. आणि ती आणि मारलेलं आहे का ही घुबरी फाबरी गावलेली असत बारीक सारीक मासे. आणि हो बघ माणकी तर मित्रांनो आता माझा वाटावून झालेला असा ह्या टबभर सगळे कुर्ले गावलेले असत माका समजला. मा आता इकूक जाऊ होया बघूया थंयसर फुलार आमच्या गिराक येता काय. तर मित्रांनो मी आता फुलार टब घेऊन जातोय. माझी घराकडे गेले फुलार माझी कोण नाही होतो. आता टब बघ कितक्या जाता माझा. मी आता इल्लेला असं ही माका विचारता ह्याचे कितके काय कितके सांगा. <laughs> दी दीड हजार.
दीड हजार रे.
सगळे जाडी कुर्ली असा मोठी मोठी.
काल मी मोठा टप घेऊन गेले दिले
घे माय हे मोठे कुर्ले आणले
नाही गेले गेले.
माझे ते वैयक्तिक वैयक्तिक दीड हजार सांगले.
वैयक्तिक दीड हजार सांगले.
आता तुम्ही त्यांचा काय तर तुम्ही काय तर बघून घ्या.
तुम्ही काय तर बघून घ्या. कुल्ली कशी? शंभराक कितके?
ते घेणाऱ्यांका माहिती
नाही सांग, शंभराक तू कितके दितलो?
माहित नाही, मी ऐकूक जाणं ना.
मारियोची मारियोची भाजी.
घेणाऱ्यांका माहिती नाही, विकणाऱ्यांका घेणाऱ्यांका काय माहिती आहे, विकणाऱ्यांका माहिती आहे.
घेणार घेत राहतो.
शंभराक कितके ते सांग.
तीन चांगले मरे.
शंभराक तीन, तीन शंभराक.
हो आता आज आज तीन खातले.
हो ती आता शंभराक तीन.
आज तीन खावचे,
कसले असत ते बघले मा जिते जिते
आज तीन खावचे ना.
कितक्या माग मग
झाडातले
कितके मागतले? आज तीन खावचे ना. दोनशे स झाले. शंभराक तीन कोण खातलो आज बरेच.
दोनशे स म्हणजे शंभराक ती
हो तेच सांगतो, दोनशे स झाले. तर कोण घेतलो स कुल्ले?
ज्याका ताका पट्ट तो घेतलो.
हो आज
खाणार असं तो बघूचो नाही फाटी पुढे खाऊंक लागतो भाजलेला भाजलेला करून.
दोन असं काय ते एक असं शंभराचे. सांगल्यान मग शंभराक तीन तू माग ना.
मी शंभराक तीन द्या. शंभराक तीन कसे या
तू माग, तुका पटले ती.
माग ना कितक्या
हो ती सांग काय तता
कशी पटती आता ते घेतलंय मग कितके ते तू घे.
घे माग मग घे घे मग घे काय तता
तू घेतो.
तुझ्या हिशोबान.
ह्या ह्या मा ह्या मा ती एका मागवली दोघांका कितक्या सशाक दिते रे.
ह्याका कुर्ले नको सगळे
हो वेगवेगळी कशा मागूक नाही हो काय नाही. चारशाक नाही पाचशाक सशाक दिते मग दोघांका खाऊया. मी आता मासे घेतले मग खूप नाही.
अजून इतकेच असत सगळे.
तो तो इतके इतके भरून घेऊन येतो. दिते जाल्यार दी
ते हटले होते आणखी इतके असत. आठशे तरी दी.
नको दिते सशाक तरी.
कशा मागला आठशे वा तुका सगळे डग्गळ असं ना हे काही नाही बारीक सारीक.
व्यवस्थित बघ.
बारीक नाही रे असं बुडी.
बारीक खायची असते बुडी. सगळे रांगोळी असा नक्षीची. डोळे दापून घेऊन लाग. डोळे दाखवून नको.
काहीतरी करताय म्हणजे आपणच कॉमेडी कर.
साडेसातशे दिसत.
हा
ये बाई, येतो कुर्ले.
साडेसहाशे
हो हो हो, कुर्लेत ते.
कुर्ले ते.
कुर्ल्या.
बास कसं रे?
कुर्लेत ते.
सातशे दे मग पन्नास रुपये.
कुर्ले कुर्ल्यांका इलो काय काय नको पुरे इतके.
सातशेक दे आमका.
आणि ती बघ सातशे मागता.
मी मी उठायले, चल तू हे बघ. हो.
असा चल सातशे रुपये दितली माका ही उद्या.
सातशे घ्या आता आमच्याकडे.
कुर्ले माझे सातशे रुपये घेतलेले असत. तर मित्रांनो मी आता ह्या टब विकलेलं आहे असं कितक्याक सांग, सातशे रुपयाक सांगलं. आता बघा कितके, साडेसातशे सांगी होती पण सातशे रुपयाक दिलं मी हा. आता बघा किती. आणि मित्रांनो माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही नाही नसाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक फाईक करा, कमेंट बिमेंट करा. आता भेटाय असेच पुढल्या व्हिडिओ. तवसर धन्यवाद.